हो.
आता या शेवाळापासून प्रॉडक्ट बनवू शकतात, मुळात ही आयडिया कशी आली हा एक भाग, आणि मग त्याचं व्यवसायात रूपांतर करावं असं का वाटलं?
आता स्पिरुलिना ह्याची मला माहिती तसं पाहिलं तर माझं education झालं आहे ॲग्रिकल्चरमध्ये. मी बी एस सी ॲग्री केलं आहे आणि नंतर मी एम बी ए केलं ॲग्री अँड फूड बिझनेस मॅनेजमेंटमध्ये. पण एक आपल्या education सिस्टीमचा पार्ट म्हणा किंवा काही मला सहा सहाही वर्षामध्ये मी स्पिरुलिनाबद्दल काहीच ऐकलं नव्हतं.
हम्म.
पण ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घ्यायच्या अगोदरपासून माझं ठरलेलं होतं, डिसायडेड होतं की मला काहीतरी बिझनेस करायचा आहे. मी M P S C U P S C करणार नाही किंवा मला कुठला जॉब करायचा आहे. माझ्या वेळी ज्यावेळी मी ग्रॅज्युएशन करत होते त्यावेळी बरेच जण बँक बँकेच्या एक्झाम्स देऊन मुली प्रेफरेबली बँकेच्या ऑफिसर व्हायचं.
खरं जसं बी एस सी ॲग्री जे आहे यामध्ये बरेचसे लोक हे स्पर्धा परीक्षांना अपियर होण्यासाठी म्हणून B S C agri घेतात.
हम्म. हम्म. B S C agri
मग तुमच्या डोक्यामध्ये हे खूळ कुठनं आलं?
हे मला होतं, म्हणजे मला एक वेगळ्या वाटेने जायचं होतं म्हणा किंवा जे काही असेल, म्हणजे माझ्या डोक्यात होतं की बिझनेस, मी स्वतः इंडिपेंडंट असली पाहिजे, मला कोणाच्या अंडर काम करायचं नव्हतं, हे डिसायडेड होतं. आणि त्यात दुसरी गोष्ट मी ठरवली होती की मला शेतीशीच रिलेटेड काहीतरी करायचं. म्हणजे मला आवड आवड आहे फार्मिंगची, शेतीची आवड आहे, त्याच्यामुळे त्याच्याशी रिलेटेड कुठला तरी बिझनेस व्हायचा. जसं सांगितलं की education मध्ये माहीत नव्हतं, मग education झाल्यानंतर कुठला तरी ॲग्रिकल्चर रिलेटेड बिझनेस करायचा या दृष्टीने मी काही बिझनेस सर्च करत होते. तर त्याच्यामध्ये मग मी बरेचसे म्हणजे मी बरीचशी इन्फॉर्मेशन त्याच्याविषयी कलेक्ट केली. त्याच्यानंतर मला एक दोन बिझनेसमध्ये इंटरेस्ट वाटला आणि मग त्याच्यातून मला स्पिरुलिना, जेव्हा मी स्पिरुलिनाबद्दल वाचायला सुरुवात केली किंवा त्याच्याविषयी माहिती घ्यायला सुरुवात केली, तेव्हा असं कळालं की हे एक अशी वनस्पती आहे, एक शेवाळच आहे, जसं तुम्ही म्हटलात त्याला मराठीत शेवाळ म्हणतात. शेवाळामध्ये पण खूप प्रकार आहेत. हे एक असं शेवाळ आहे किंवा ही एक अशी वनस्पती आहे की ज्याच्यामध्ये शंभरपेक्षा जास्त न्यूट्रिएंट नॅचरली अवेलेबल आहेत आणि ते जे न्यूट्रिएंट अवेलेबल आहेत ते ह्युमन बॉडीला नाईन्टी नाईन पर्सेंट म्हणजे नव्याण्णव टक्के ह्युमन बॉडीला रिक्वायर्ड न्यूट्रिएंट तुम्हाला स्पिरुलिनामधून मिळतात. आणि मग दुसरी बाजू जर पाहिली तर आपण जे डाएट घेतो किंवा आपण जो रोजचा आपला आहार आहे, कोणीही कितीही प्लॅन करून डाएट घेणारं कोणीही असेल तरी जो रोजचा आहार आहे त्याच्यातून न्यूट्रिशन कोणालाच पूर्णपणे मिळत नाही. तर मग ही न्यूट्रिशनची, फूड सप्लिमेंटची गरज असणार आहे मार्केटमध्ये. आणि त्याही वेळी होती, मी टू थाउजंड थर्टीनला स्टार्ट केलं आहे, त्यावेळी तर स्पिरुलिना फार कमी लोकांनी ऐकलं होतं. मी दहा लोकांना विचारलं तर मला म्हणायचे, म्हणजे काही लोक म्हणायचे की ऐकलेलं नसायचं नऊ लोकांनी, आणि काही लोक तर म्हणायचे की इतके सगळे बिझनेस आहेत, म्हणजे घरची माझी फॅमिलीतली लोकही म्हणायचे की ॲग्रिकल्चरमध्येच जर तुला करायचं आहे, खूप सगळ्या गोष्टी आहेत, तू हे नवीन वेगळंच काहीतरी का करतेस?